धम्म बांधवांनो आणि भगिनीनो, मला एवढंच सांगायचं आहे की आज समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं चित्र दिसत आहे. एकदा तरी हो अंबादे साहेब, जगतापजी, की चंदनाचे झाड एकदा तरी हो, शीतल प्रकाश चंद्र एकदा तरी. सर्वस्वाचा त्याग या जनासाठी केला, सर्वस्वाचा त्याग या जनासाठी केला. भीमाचा विचार, माझ्या बाबांचा विचार एकदा तरी हो, चंदनाचे झाड एकदा तरी हो, शीतल प्रकाश चंद्र एकदा तरी हो. राजवैभव सारे सोडून या दिले. परवा आपण कथा कथन छानपैकी विचार प्रणाली गुरुजींनी सांगितलं, मोठे गुरुजींनी तथागतांचा विचार मांडला, महामायेचा विचार मांडला, प्रजापतीचा विचार मांडला की राजवैभव सारे सोडून या दिले, बुद्धाचा विचार एकदा तरी हो, तथागतांचा विचार एकदा तरी हो, चंदनाचे झाड एकदा तरी हो, शीतल प्रकाश चंद्र एकदा तरी हो, एकदा तरी हो, एकदा तरी. या महामातानं एकदाच काम केलं, एकदाच. पण त्याच्या सगळ्या त्या सगळा इतिहास, त्या सगळ्या आठवणी, त्या साठवणी, तो संपूर्ण ते चित्रण आपल्या डोळ्यापुढे मांडण्याचा जर मला प्रयत्न करता आला तर मी प्रयत्न करीन. आज माझं वय सत्याहत्तर आहे, तरी पण असं वाटतं भोसले सर, तरी असं वाटतं की आपण या जनासाठी, या समाज बांधवांसाठी, भगिनीसाठी जे जे आपणास ठावे ते ते लोकांस सांगावे, ज्ञानी करावे सकल जन, हे आम्हाला कोणी सांगितलं नाही. परंतु बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं, जे जे आपणास ठावे ते ते संस्कृत भाषेत लपवावे, अशी अवस्था होती. जे जे आपणास ठावे ते ते संस्कृत भाषेत लपवावे, अज्ञानी ठेवावे सकल जन, अशी अवस्था होती. पण आज आमची प्रत्येक महिला, प्रत्येक भगिनी, प्रत्येक बांधव त्याला जर विचारलं बाबासाहेबांचा इतिहास, बुद्धांचा इतिहास, या महामातांचा इतिहास, त्या सांगू शकतात. आणि माणसं कान देऊन, लक्ष देऊन, आचरती धम्म पाली भाषेत आचरण महत्वाचं आहे. आणि म्हणून या महामातांचं दर्शन घेताना, या मातांचे विचार आपण लक्षात घेताना, या महामातांचं चित्रण करताना, या महामातांविषयी माहिती गोळा करताना आपलं नेमकेपणानं आपला रस्ता कुठे आहे, आपण कुठे जातो आहोत, कुठे जाणं आहे, हे आपण ठरवलेलं आहे. अंबानी साहेब, हे आपण ठरवलेलं आहे की मी चालली आहे, कुठल्या कार्यक्रमात चालली आहे ताई, मी प्राध्यापक होतो, त्यामुळे लक्ष सर्वांकडे असतं. आपण कुठे आलो, कशासाठी आलो, तर आम्हाला महामातांचं दर्शन घ्यायचं आहे, आम्हाला महामातांचे विचार ऐकायचे, आम्हाला महामातांच्या विषयी नेमकेपणाने वक्ते काय बोलतात, चुकीचं बोलतात, चांगलं बोलतात, वाईट बोलतात, हे महत्वाचं नाही. महत्वाचं आहे की त्यांचा विचार समाजाला किती तारणार आहे, समाजामध्ये काय आदर्श निर्माण करणार आहेत, समाजामध्ये काय देणार आहेत. रोकडे साहेब, आपल्याबद्दल या सर्व कार्यकर्त्याबद्दल बोलावं तेवढं थोडं आहे की आपण फार महान काम महाराष्ट्रामध्ये ही प्रथम गोष्ट घडते आहे आणि याचा मला अभिमान आहे. आणि कल्याण तालुक्यात होत आहे आणि मी डोंबिवलीचा आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका एक आहे, मला अभिमान वाटतो आहे. आणि म्हणून या ठिकाणी बहुजन महामाता जनजागृती मोठ्या प्रमाणामध्ये होते आहे. मला असं वाटतं की हॉलमध्ये खुर्ची एक पण बसायला मिळते की नाही अशी अवस्था होईल. का लोक येत नाही? लोकांनी आलं पाहिजे. ज्या ठिकाणी नवीन काहीतरी माणसं करतायत, आपले बांधवच करतायत, आपल्या भगिनी करतायत, तर त्यासाठी संपूर्ण कल्याण शहरातील, डोंबिवली शहरातील, आजूबाजूच्या उल्हासनगरच्या माणसांनी यायला हवं आहे. हे आलं पाहिजे. हा प्रचार प्रसार पण केला पाहिजे. हे प्रचार प्रसार मी स्वतः रेकॉर्डिंग करून पाठवलेलं आहे अनेक ठिकाणी. या कार्यक्रमाबद्दल सांगायचा मुद्दा अधिक वेळ आपल्याला नाही आहे. मला खूप बोलावंसं वाटतं, परंतु जास्त आता बोलणार नाही. मी आपल्याकडे मी काय फार इतिहासाचा प्राध्यापक नाही, परंतु पाली भाषेचा अभ्यासक असल्यामुळे आणि बाबासाहेबांच्या विचारसरणीचा असल्यामुळे, बुद्धांचं तत्वज्ञान थोडंसं माहीत असल्यामुळे मला असं वाटतं की नेमकेपणे वीरांगना देशभक्ती, त्या देश भक्त होते, भक्त म्हणण्यापेक्षा देश अवध प्रेम असणाऱ्या या झलकारी त्यांच्याविषयी मी सांगणार आहे. कशासाठी या माता आपण निवडल्या? आपण त्यांना माता का म्हणायचं? मगाशी म्हटलं की माऊलीचे रूप एकदा तरी हो, चंदनाचे झाड एकदा तरी हो. माता ही मुलाला वाढवते, माता ही मुलाला संस्कार देते, त्याला घडवते आणि त्याला आपल्या स्वतःच्या पायावर उभी करते, उभं करते त्याला. का तर माझ्या बाळानं, माझ्या मुलानं, माझ्या लाडक्यानं, माझ्या पिलानं उंच भरारी घ्यावी पंख लावून आणि समाजामध्ये इथे जे अंधश्रद्धा, जुन्या रूढी परंपरा आहे त्या नाकारून समाजाला काय देता येईल, हा आदर्शवाद या ठिकाणी आपल्याला झलकारीच्या माध्यमातून काय करता येईल, काय त्यांच्याकडून घेता येईल, यासाठी मी या विषयाकडे वळतो आहे. तिच्या नेतृत्वानं, तिच्या शूरपणानं इंग्रजांच्या मुखातून अशा पद्धतीचे उद्गार आलेले आहेत.
असा हा आदर्श ज्या माता मी ज्या आदर्श माता पुस्तक लिहिलं आहे त्याच्यामध्ये हा उल्लेख आलेला आहे. मला सांगायचा मुद्दा असा आहे की आदर्श मातांचा आदर्श घेऊन आम्ही आमची कृती आमच्या घरामध्ये, दारामध्ये, शेजारी पाजारी इतरांना काय सांगता येईल, काय देता येईल, ही वीरता, शूरता, लढवय्येपणा जो आहे तो या कृतीतून सुद्धा आपल्या आला पाहिजे. शेवटी शेवटी मी असं म्हणेन की झलकारी चार एप्रिल अठराशे सत्तावन्न रोजी तिचं निधन झालं, तिचा मृत्यू झाला. दैनिक वृत्त सम्राटमध्ये संपादक बबन कांबळे यांनी नवरंग उधळणाऱ्या हिंदुस्थानी महिलांसाठी असे दैनिक वृत्त सम्राटमध्ये चार नोव्हेंबर सोळा एकवीस दोन हजार सोळा रोजी लिहिलं होतं. ते मी आपला मुद्दा वाचून दाखवतो की अशी धाडसी करारी बहादूर, सगळ्यांनी लक्ष द्या, अशी धाडसी करारी बहादूर झलकारी बाई किती भारतीय महिलांना माहिती आहे. हे नवरंग उधळणाऱ्या हिंदुस्थानी महिलांना अंधश्रद्धा, कर्मकांड, उपास तपास, व्रतवैकल्य, पूजा अर्चा, पितृपक्ष, दैव दैन्य, दास्य, साधू साध्वी, देवदा, बापू, अम्मा आणि अज्ञानी अंधार यातून एक टक्का महिला बाहेर पडल्या तर देश सुजलाम सुफलाम होऊन महासत्ता बनण्यास वेळ लागणार नाही. हे मुद्दा मी शेवटचं वाक्य आपल्यावर टाकतो आहे की अशा तऱ्हेने आपल्याला जर खऱ्या अर्थाने या देशामध्ये जागृती निर्माण करायची असेल तर अंधश्रद्धा, जुन्या रूढी वगैरे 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 चाली रीती बंद करून आपण ह्या महामातांचा उपदेश, या महामातांचं कर्तृत्व आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि या ठिकाणी झलकारीला मनापासून वंदन करतो आणि इथे थांबण्यापूर्वी आपल्याला वंदन करतो की आपण झलकारी नेमकी काय होती एवढं जरी सांगितलं आपल्या बालकांना, मुलांना, घरातल्या माणसांना तरी भरपूर होईल असं मी या ठिकाणी थांबतो. आणि आता अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी जरा थोडंसं एक पंधरा मिनटं बोलतो आहे. घेत जावे, जाता आता देण्याचे हात मात्र आपण द्यावे. त्यांनी दान कसं केलंय, कसं दिलंय हे सुद्धा आपण पाहणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून नवा इतिहास घडवण्यासाठी आदर्श आपण घेऊया. या मातांचा आपण आदर्श घेतला पाहिजे, अहिल्याबाई होळकरांचा आदर्श घेतला पाहिजे. सर्व मातांना प्रयत्नाने जीवन आपलं त्यांनी अर्पण जे केलं आहे, थोडंसं दुर्वर्तनी असल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये अशा तर संकट आलेलं आहे. आणि म्हणून आपण पंचशीलेचं पालन केलं पाहिजे. आपल्या बांधवांनी, आपल्या लोकांनी, आपल्या समाजातील भगिनींनी, अनेक व्यक्तींनी व्यसनापासून दूर असलं पाहिजे. हे खंडेराव होळकर आहेत, हे व्यसनी होते, त्यांची कृती चांगली नव्हती आणि त्यांच्या त्याच्यामुळं त्यांना मृत्यूला सामोरं जावं लागलेलं आहे.
अहिल्याबाईंची चतुराई मुत्सदीपणापासून त्यांचे सासरे मल्हारराव होळकर, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी गुण हे पाहिले त्यांच्यामध्ये. आणि त्या सासरे त्यांचे मल्हारराव होळकर यांनी अहिल्याबाईंवर अनेक जबाबदारी सोपवल्या. कशामुळं? तर तिचं कर्तृत्व आहे, तिचं दातृत्व आहे, ती जी काम करते आहे, राजकारभार सांभाळते आहे, हा इतका विश्वास, शंभर टक्के विश्वास सासऱ्यांना होता. मला असं वाटतं की आमच्या भगिनी आहेत, आपण सुद्धा आपल्या सासऱ्यांवर विश्वास ठेवला पाहिजे, आई वडिलांप्रमाणे त्यांना वागणूक दिली पाहिजे, हे खरं मातांपासून शिकलं पाहिजे. आणि म्हणून त्यांना राजकारभारचे शिक्षण दिलं की आता पती गेलाय, त्यानंतर हे राजकारभार तू करणं आहे, असा विश्वास निर्माण केला आहे.
तो तळागाळातल्या माणसापर्यंत, बहुजन समाजापर्यंत आपण योग्य दिशेने घालूया, पोचूया. भोसले साहेब, रोकडे साहेब, सर्व आमच्या महिला, आमच्या ताई अध्यक्षामध्ये सर्वांचं मी विनंती करतोय की आजचं माझं जे व्याख्यान होतं ते दोन हजार त्रेचाळीसवं व्याख्यान अगदी घाबरत घाबरत मी या ठिकाणी बोललो. याचं कारण असं आहे की ते बरेचशी मंडळी श्रोतृवर्गामध्ये ज्ञानी मंडळी आहेत, ज्ञानी आमच्या महिला आहेत आणि हम भी कुछ कम नहीं लेकिन हम में कुछ दम है अशा म्हणणारे आमच्या अध्यक्षा बोलणार आहेत. आणि मला असं वाटतं की तुम्ही हा जो उपक्रम केला त्याबद्दल शुक्राचार्य गायकवाड म्हणून आपल्याला एक जाता जेवढं सांगेन की काही माणसं माणसात येतात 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 काही माणसं ही माणसात येतात तेव्हा ती प्रकाश देऊन जातात. काही माणसं माणसात येतात ती प्रकाश देऊन जातात, जाताना मात्र आपल्या सोबत दुसऱ्यांचा अंधार घेऊन जातात. या माता आल्या, त्यांनी आमच्या भोजनाच्या मनातील अंधार दूर केला आणि एवढा प्रकाश आम्हाला मेणबत्ती मिळायची नाही हो, पण अखेरची बत्ती असेल त्याच्यावर अभ्यास करायचो. किती लाख दिवे आपण लावले साहेब. हा प्रकाश प्रकाश असाच राहू द्या. आणि बाबासाहेबांनी दिलेला विचार प्रत्येकाच्या मनामध्ये बुद्धाने सांगितल्याप्रमाणे बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. महामाता नाव पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि इथेच थांबतो. साधू साधू साधू.